खूप छान मस्त आज आपली ही नवनाथ महाराजांची पोथीची पूजा मांडली आहे मी. तर खरंच खूप छान वाटतं, असं मस्त प्रसन्न वाटतंय घरामध्ये. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे गुरुवार आणि मी सकाळी सकाळी लवकर उठले आज पण, कारण आजपासून मला नवनाथ पारायण करायचं आहे ना, तर त्यासाठी ना खूप पहाटे 5:30लाच उठले मी. आणि आज गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं चांगलं असतं ना, त्यामुळे मग मी ही साडी पिवळ्या रंगाची नेसली. सर्वात आधी तर घरातली साफसफाई स्वच्छता केली, त्यानंतर बाहेरची पण स्वच्छता करून घेतली आणि आता तुळशी मातेची पूजा केली, सूर्यनारायणाला जल अर्पण केलं आणि आता घरामध्ये पण पूजा वगैरे मांडायची मला. आणि खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स आलेल्या आहे की ताई नवनाथ पारायणाची आम्हाला पण माहिती द्या. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना संपूर्ण डिटेलमध्ये सर्व काही जी माहिती असते ना पूजेबद्दल, नवनाथ पारायण कसं करावं, काय नियम असतात, सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. पण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला आता मी पायरीवरती माझे ना कुबेरेक्षीचं छोटंसं झाड लावलेलं आहे ना मी चिनी मातीच्या पॉटमध्ये, तर त्याची पण मी पूजा करून घेतली आणि हळदीचं लेपन करते. आता हळदीचं लेपन तुम्हाला माहिती आहे ना, मी पहिले पण सांगितलेलं आहे. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या, शुभ दिवस, सण वार असल्यावर शक्यतो उंबरट्यावरती हळदीचं लेपन अवश्य करत जा. यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. चला आता आहे ना देवांना छान मस्त आहे ना गोदाजलने उजळून काढलेलं आहे मिस्टरांनी. आणि एका ताईंची मला कमेंट आली होती की हे गोदाजल कसं वापरायचं आम्हाला पण सांगा. तर इथं मी ना गणपती बाप्पांच्या काही चांदीच्या वस्तू आहे ना, जास्वंदीचं फूल, 11 मोदक आणि दुर्वाची माळ घेतलेली आहे. तर हे जरा जास्तच खराब झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आहे ना मी हेच स्वच्छ करून दाखवते गोदाजलने. तर आपण चांदीचे टाक असतात ना देवघरातले किंवा पितळेच्या मूर्ती, त्यासाठी वापरू शकतो आणि चांदीच्या कोणत्याही वस्तू असो तर त्या पण याने तुम्ही क्लीन करू शकता, स्वच्छ निघतात. तर इथं मी जास्वंदीच्या फुलावरती ना 5 ते 7 थेंब टाकले गोदाजलचे आणि हाताच्या बोटाने असं आपल्याला चोळायचं आहे. चोळल्यामुळे ना ते एकदम छान मस्त क्लीन निघतात आणि हाताला बोटांना काही इजा होत नाही या लिक्विडने, त्यामुळे काही घाबरायचं टेन्शन नाही आहे. अशा प्रकारे एखादा मिनिटभर चोळल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जास्वंदीचं फूल छान मस्त असं उजळून आलेलं आहे. आता हे चांदीचे मोदक तर तुम्ही इथे बघताय इतके काळे काळे झाले ना, तर यावरती पण आहे ना 5 ते 7 थेंब गोदाजलचे टाकायचे. आता मोदक जरा जास्त काळे ना तर मी थोडंसं जास्त टाकलं आणि बोटाने असं चोळायचं, तर आतपर्यंत काय आपले बोटं जात नाही, त्यामुळे इथे मी ना एक ब्रश घेतलेला आहे. तर हा ब्रश मी खास देवांसाठीच वापरते.
जुना आपला वापरलेला घ्यायचा नाही, नवीन घ्यायचा. अशा प्रकारे हे चोळायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर हे बघा, धुतल्यानंतर आहे ना स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, कोरडे करायचे आणि ह्या वस्तू अशा मस्त क्लीन झालेल्या आहे गोदाजेलने. तर अशा प्रकारे तुम्ही हे गोदाजेल वापरू शकता. आता गोदाजेलची बॉटल फक्त 30च रुपयाची आहे, खूप जास्त महाग नाही आहे आणि भांड्यांच्या दुकानातूनच घेतली मी. तर तुम्ही जिथे देवांच्या पूजेच्या वस्तू मिळतात ना त्या ठिकाणाहून घेतली ना तरी पण तुम्हाला भेटेल. आणि बाप्पांच्या उजव्या साईडला आहे ना मी व्हाईट रंगाचा पिरॅमिड ठेवलेला आहे. तर हा मी केंद्रातून आणला आहे, यावरती नाव पण आहे श्री स्वामी समर्थ. हा पिरॅमिड घरामध्ये ठेवल्यामुळे ना घरामध्ये पॉझिटिव्हिटी टिकून राहते. एका ताईंची मला कमेंट आली होती म्हणून मी आज सांगितलं. आणि हे पिरॅमिड आहे ना लहान लहान आकारामध्ये पण मिळतात, जसे तुम्हाला पाहिजे ना त्या आकारामध्ये तुम्ही घेऊ शकतात, पण ते केंद्रामध्येच मिळतात. तर तिथून तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू शकतात. तर खूप चांगलं असतं, घरामध्ये सकारात्मकता वाढवण्याचं काम करतं ते. चला तर आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं होतं, रांगोळी पण काढली मी पायरीवरती. तर पूजा करून घेते. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या मला की तुमचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला आहे. तर माझा मुख्य दरवाजा आहे ना उत्तर दिशेला आहे. तर उत्तर दिशेला दरवाजा असणं खूप शुभ असतं, जास्त पूर्वेला आणि उत्तरेला. तर माझं तोंड दक्षिणेकडेच होतं ना पूजा करताना, म्हणून मी कधी कधी आतमध्ये बसून उंबरठ्याची पूजा करते. पण आता मी बाहेर उभे राहूनच इथे पूजा करून घेतली उंबरठ्याची. चला तर आता बाहेरची सर्व काही माझी पूजा झाली आहे आणि घरामध्ये ना मला नवनाथ महाराजांची पूजा मांडणी करायची आहे. तर यासाठी मी हे सर्व काही साहित्य आहे ना काढून ठेवलं. सर्व साहित्य काढल्याने ना आपल्याला पूजा करताना सारखं उठावं लागत नाही, त्यामुळे मग ध्यानाध्यानाने जे जे लागतं ना ते सर्व मी एका पानावरती लिहून घेते आणि तसं मग ते साहित्य काढून घेते, म्हणजे सर्व गोष्टी आपल्याला आहे ना जागेवरती मिळतात. आणि आज मी पूजा आहे ना गणपती बाप्पांच्या बाजूलाच पूजेची मांडणी करणार आहे. आणि थोडंफार मी गोमूत्र वगैरे टाकून फरशी पण पुसून घेतली होती, स्वच्छ करून घेतली आणि त्यावरती स्वस्तिक काढलं. आता या स्वस्तिकवरती ना चौरंग ठेवायचा आहे, तर चौरंगावरतीच ही नवनाथ महाराजांची पूजा मांडणी करावी लागते. पाट वापरला तरी पण चालेल तुम्ही. आता यावरती आपल्याला पिवळ्या किंवा भगव्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. तर त्यानंतर यावरती तस्वीर ठेवायची. जर तुमच्याकडे नवनाथ महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही दत्तात्रय महाराजांचा फोटो ठेवला तरी पण चालेल, नसेल फोटो नाही ठेवला तरी पण काही हरकत नाही. आपल्याला या ठिकाणी घट मांडायचाच आहे. घट मांडण्यासाठी पण इथे मी ना परत एक छोटासा पाट ठेवला आहे, त्यावरती पण वस्त्र ठेवलं आणि यावरती अक्षदाने स्वस्तिक काढायचं. आता ही पूजा मांडणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे कशी करायची, पण नवनाथ महाराजांचं पारायण करताना काही नियमांचं पण पालन करावं लागतं, तर त्याबद्दल पण तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जी पण पूजा पाठ करू, देवाची सेवा करू, ती परमेश्वराजवळ पोहोचते आणि त्याचं फळ पण आपल्याला तत्काळ मिळतं. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती पण हळदी कुंकू व्हायचं, पूजा करून घ्यायची आणि आपल्या कपाळी पण हळदी कुंकू लावून घ्यायचं.
त्यानंतर आता इथे मी एका डिशमध्ये ना काही तांदूळ घेतलेले आहे. तर यामध्ये आपल्याला पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा, तो त्यामध्ये ठेवायचा आणि त्यामध्ये आता आपल्याला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे. त्यानंतर यामध्ये ना एखादं फूल टाकायचं, पण अख्खं फूल मी काही इथे टाकत नाही, कारण फुले ना पाण्यात टाकल्यानंतर ते खराब होऊन जातं, म्हणून मी थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकल्या आणि तांब्यावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं. हळद कुंकू मिक्स करून घ्यायचं पाण्यात आणि त्याने स्वस्तिक काढायचं. बाजूने 5 किंवा 7 रेषा ओढायच्या. रेषा ओढताना अशा खालून वरती ओढायच्या. अशा प्रकारे कलशाची ही पूजा करून घ्यायची. त्यानंतर आता कलशावरती आपल्याला खाण्याची पाने असतात ना, नागलीची पाने, ती ठेवायची. या ठिकाणी आंब्याची पाने नाही ठेवायची, ही नागलीची पाने ठेवायची. 5 किंवा 7 ठेवायची. तर मी 5 पानं ठेवली आणि त्यावरती आता आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. नारळ ठेवताना आहे ना, नारळाचा जो चिचकुळा टोकदार भाग असतो ना तो खाली करायचा आणि नारळाची शेंडी वर करायची. अशा प्रकारे कलशावरती आपल्याला हे श्रीफळ ठेवायचं आहे. आता इथे आपण दिवा लावून घेऊ. तर कोणतीही पूजा आपण दिव्याचे साक्षीनेच करायची असते, त्यामुळे इथे ना मी थोड्याशा अक्षदा टाकल्या आहे. तुपाचा आणि तेलाचा दोन्ही पण दिवा लावायचा आहे आपल्याला. तर यावरती पण हळदी कुंकू व्हायचं आणि त्यावरती आपल्याला निरंजन, समई, दिवा जे असेल ते ठेवायचं. तर मी छोट्या निरंजन आहे माझ्याकडे, त्या ठेवल्या. त्या खाली ना वाटी ठेवा किंवा डिश ठेवा, कारण आहे ना निरंजनचं तेल आहे ना ते खाली कधी कधी कापडावरती येत असतं. आता आपल्याला 9 दिवस ही पूजा ठेवायची असते ना, त्यामुळे मग वस्त्र खराब नाही झालं पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आता या ठिकाणी मी पुन्हा 2 विड्याची पानं घेतली, त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. तर इथे मी 2 विड्याची पानं, त्यावरती अक्षदा हळदी कुंकू वाहून घेतलं आणि गणपती बाप्पा म्हणून आपल्याला इथे सुपारीची स्थापना करायची. तर अशा प्रकारे आपण स्थापना करून घ्यायची. त्यानंतर आता दुसऱ्या पानावरती ना मी हळकुंड, खारीक, बदाम हे ठेवायचं. खोबऱ्याची छोटी वाटी पण ठेवू शकता, पण मी नाही ठेवली, कारण या दिवसांमध्ये हवेने ना ती आतून लगेच खराब होते, त्यामुळे नाही ठेवली. बाकीचं सर्व काही ठेवल्यानंतर त्यांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर इथे आपल्याला एक पाण्याने भरलेला ग्लास, तांब्याचा ग्लास मी नवीन आणलेला होता ना तो ठेवला. जेव्हा जेव्हा आपण पारायण करतो, काही ग्रंथ वाचन करतो, त्यावेळेस आहे ना मी ग्लासमध्ये किंवा एका छोट्याशा लोट्यामध्ये पाणी कायम ठेवते, कारण आपण जी पण पूजा करतो किंवा आपण जे काही वाचन करतो तर ते मंत्र वगैरे सर्व काही शक्ती असते ना ती आपल्या ह्या पाण्यामध्ये येते आणि ते पाणी पिल्यामुळे ना आपले काही आजार असतात ते बरे होतात आणि चांगलं असतं. घरातल्या लोकांना सर्वांना आपण ते तीर्थ म्हणून द्यायचं असतं. तर मी हे कायम ठेवत असते. आता पूजेला सुरुवात करताना आपण गणपती बाप्पा म्हणून सुपारीची स्थापना केली, तर तिथे पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपण अग्निदेवतेची पूजा करायची. आपण समई दिवा लावलेलं असतं ना, तर त्यांनाही हळदी कुंकू व्हायचं, फुल व्हायचं, तर अग्निदेवताचीही पूजा करून घ्यायची. त्यानंतर आज आहे विनायक चतुर्थी. आजचा दिवस पण खूप शुभ.
बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला नवनाथ महाराजांची पूजा करायची. तर त्यांना अष्टीगंध किंवा मग ओला चंदन तिलक असतो ना, तो लावायचा आणि त्यांची पूजा करून घ्यायची. तर आता चला या पूजेचे काय काय नियम असतात ते पण तुम्हाला सांगते. नवनाथ महाराजांचं पारायण करताना स्त्री पुरुष, मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणीही पारायण केलं ना तरी पण चालतं. बऱ्याच ठिकाणी मी ऐकलंय की स्त्रिया पारायण करत नाही, पण असं नाही आहे, आमच्याकडे स्त्रिया पण पारायण करतात. त्यानंतर आता पूजेची मांडणी कधी करायची, पारायणाला सुरुवात कधी करायची, तर एखादा शुभ दिवस बघायचा, जसं गुरुवार किंवा एकादशी, तर त्या दिवशी आपल्याला पूजेला सुरुवात करायची. आणि पूजा मांडताना एकतर सकाळी सकाळी किंवा मग 4च्या पुढे संध्याकाळी अशा वेळेस पूजा मांडणी करायची. आता पारायण तुम्ही किती दिवसाचं करणार ते आधी ठरवायचं. कोणी 7 दिवसाचं, कोणी 9 दिवसाचं किंवा मग महिनाभर पण करतात. पारायणाचे आपल्याला 40 अध्याय असतात. तर पूर्ण ग्रंथ जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर मग ते तुम्ही 9 दिवसात पण करू शकता, महिनाभरात पण करू शकतात. त्यानंतर पारायण करताना काही नियम पाळावे लागतात. जसं महिनाभर आपण जर पारायण करणार असो तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं. त्यानंतर परअन्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, हॉटेलचं बाहेरचं काहीच खायचं नाही. आपण जे काही आपल्या हाताने करू ना तेच खायचं. त्यामध्ये तुम्ही कांदा लसूण वापरला तरी पण चालेल. आता श्रावण महिन्यामध्ये कोणी कोणी कांदा लसूण विरहित जेवण करतात, तसंही तुम्ही खाऊ शकता, ते तुमच्या मनावर आहे. त्यानंतर कोणी कोणी उपवास पण करतं, तुम्हाला उपवास करून पारायण करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आणि जो पण तुम्ही स्वयंपाक कराल ना तो आधी देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा. त्यामध्ये मग कांदा लसूण असो किंवा नसो काही होत नाही. त्यानंतर मग रात्री झोपताना गादीवर झोपायचं नाही, गादीवर बसायचं नाही, या सर्व नियमांचं पालन करायचं पारायण करत असताना. त्यानंतर आता आपली पूजा तर मांडून झालेली होती, पण देवघरातले जे आपले कुलदेवता असतात ना, कुलस्वामिनी, आपले इष्टदेवता, ग्रामदेवता सर्वांची पण पूजा करून घ्यायची, प्रार्थना करायची का आपण जे पण काही करतोय, जे संकल्प घेऊन जर तुम्ही करत असाल तर ते देवांना सांगायचं. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती निरंतर राहावी असं वाटत असेल तर ते आपण देवांजवळ बोलायचं आहे. त्यानंतर मग इकडे आता पूजेला सुरुवात करायचीच होती मला. तर मी साजूक तुपामध्ये ज्या फुलवाती केल्या होत्या ना तर त्यातली एक वात लावली. खरं तर 2 लावायला पाहिजे, एक वात लावू नाही असं म्हणतात, मला पण माहिती आहे, पण आता मी चुकून एकच ठेवली आहे, तर पुढच्या वेळेस मी 2 लावेल. चला तर वात लावून घेतली इथे आणि पूजेला रांगोळी वगैरे सर्व काही माझी झालेलीच होती काढून. आणि सर्वात शेवटी आता इथे धूपवाटीमध्ये भीमसेन कापूर लावायचा, शक्यतो भीमसेनच कापूर वापरायचा, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकतेची वाढ होते, नकारात्मक शक्तींचा नाश होतो. रांगोळीचीही पूजा करून घ्यायची. आणि इथे मी ना नवनाथ भक्तिसार कालच नवीन घेऊन आली. तर माझ्याकडे जुना पण होता ग्रंथ, पण तो आहे ना खूप खराब झाला होता, तर मी काल मिस्टरांना आणायला सांगितला, तर नवीन भक्तिसारची पण पूजा करून घ्यायची. तर नवनाथ महाराजांच्या या ग्रंथामध्ये ना सर्व काही पूजा विधी सर्व माहिती सांगितलेली असते. जरी तुम्ही नवीन असाल तर तुम्ही यामध्ये वाचून सर्व काही करू शकता. आणि हा माझा जुना ग्रंथ, तर हा खूप वर्षाचा आहे, जवळपास 30-40 वर्षापूर्वीचा असेल, कारण माझ्या सासऱ्यांनी आणलेला होता हा. आणि माझं लग्न झाल्यानंतर त्यांनी मला वाचायला सांगितलं, तर मी 25 वर्ष हा ग्रंथ वाचला. तर तेव्हा याची किंमत फक्त 55 रुपये होती. आता मी नवीन ग्रंथ 450 रुपयाला आणला. आणि यामधल्या ओवी ओळी काही असेल ते सर्व काही सेमच आहे. आणि यामध्ये सर्व काही दिलेलं आहे, आपण कोणता अध्याय वाचल्यामुळे त्याचे परिणाम, त्याचे फळ काय ते सर्व यामध्ये आहे. आणि 9 दिवसाचं पारायण किती कसं करावं हे सर्व काही इथे दिलेलं असतं. तर अशा प्रकारचा हा माझा जुना ग्रंथ होता.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, अखंड समाधी ध्यान मुनिजना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय.
माझी पोथी वाचून झाल्यानंतर मग बाप्पांची आरती, नवनाथ महाराजांची, दत्तात्रय महाराजांची आरती, कर्पूर आरती, सर्व आरत्या घ्यायच्या. त्यानंतर आपण जो धूप लावलेला असतो ना तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा, फक्त टॉयलेट बाथरूमकडे न्यायचा नाही.
तर सर्व घरामध्ये आपली धुपाची अगरबत्तीची धुनी फिरवल्यामुळे ना घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात ना त्या लगेच बाहेर निघून जातात आणि घरातलं वातावरण पण एकदम प्रसन्न आनंदमय होतं. असं तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी करत जा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आपोआपच येईल. तर आजची माझी ही नवनाथ महाराजांची पूजा मांडणी सर्व काही तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या सांगितल्या. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही तुमचे प्रश्न असेल ना ते पण मला कमेंटद्वारे विचारा, तुमच्या प्रश्नांची मी नक्कीच उत्तरं देईल.
माझी पोथी पण वाचून झालेली आहे. आज मी ना 4 अध्याय वाचले, तर मला जवळपास 1.5 किंवा 2 तास लागले 4 अध्याय वाचायला. आणि सकाळी आज मी खूप लवकर उठली होती, 5:30 वाजता. घरं आवरली, बाहेरचं आवरलं, सर्व काही आवरता आवरता बराच उशीर लागला मला. आणि पूजा पण मांडायला आहे ना एक जवळपास 1-1.5 तास लागला. तर खूप छान मस्त आज आपली ही नवनाथ महाराजांची पोथीची पूजा मांडली मी. तर खरंच खूप छान वाटतं, असं मस्त प्रसन्न वाटतंय घरामध्ये. चला तर आता आहे ना चहा बनवते. आणि नवनाथ पारायण करताना कोणी कोणी उपवास पण करतं, पण मी काही उपवास वगैरे केलेला नाही आहे. तर चला, माझं 9 दिवसाचंच पारायण आहे, तर मी 9 दिवसामध्ये पारायण केल्यानंतर मग उद्यापन पण करेल. तर ते सर्व तुम्हाला आहे ना सांगेल मी व्हिडिओमध्ये कसं करायचं काय. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण पारायणाला सुरुवात करू शकतो. तर बऱ्याच ताईंना करायचं असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी जरी सुरुवात केली तरी पण चालेल. तर चला आता माझी पोथी वगैरे वाचून झाली, आरती झाली, आता बाकीच्या कामाला सुरुवात करते. बाप्पांच्या मंदिरासाठी मी काल ही घंटी घेऊन आली होती ना, तर लावायची आहे. काल काही जमलं नाही आम्हाला, पण आता म्हटलं चला मस्त आहे ना या ठिकाणी लावायची. तर वरचं जे आहे ना तिचं अटकवण्याचं ते मिस्टर आहे ना थोडंसं मोठं करताय, कारण ते छोटं आहे ना. तर अशा प्रकारे इथे ही घंटी लावणार आहे. आणि बाजूला पण आहे ना अजून मला तोरण वगैरे लावायचं आहे, तर ते सर्व काही मी नंतर घेईल, कारण गणपती बाप्पा जेव्हा 10 दिवसांचा आपण घरामध्ये स्थापन करतो ना त्यावेळेस मार्केटमध्ये खूप साऱ्या नवीन नवीन वस्तू येतात, तोरण, फुलांचे हार, तर त्यावेळेस मग मी ते आणणार आहे. फाकला का ते? हळू बरं का, लाकडाचा तुकडा पडू शकतो फर्निचरचा. नाही नाही अजून फाकवा जा, ते पा अजून थोडंसं मोठं करा. ते ना हे जे आहे ना लाकूड हे जरा जाड आहे ना, ते घुसत नाही त्याच्यामध्ये. तर त्यावेळेस मग मी तोरण वगैरे असे माळा, हार आणि छान चांगल्या वस्तू घेऊन येणार आहे. बाहेर आहे ना पाऊस आला आहे, रांगोळी ओली होते. पावसाची भुरभुर भुरभुर चालूच आहे. अजून मला आहे ना स्वयंपाक पण करायचा आहे, पण म्हटलं चला आज विनायक चतुर्थी आहे ना, तर मस्त ही घंटी लावून देते मंदिराला, त्यानंतर मग बाकीचं आवरते.
राहुल दादा जास्त बिझी आहे, एवढ्यात कोणाशीच बोलला नाही.
सगळ्या मावशींना, ताईंना, दादांना, काकांना, मामांना, आत्यांना, बाबांना, आजींना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि ऑर्डरचा खूप लोड आहे, त्याच्यामुळे काही टाइमच नाही.
टाइमच नाही. आता संध्याकाळ झालेली होती. दिवसभर मी खूप कामात बिझी होती, तर ते काही शूट केलंच नाही मी. रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, बाहेर पण अंधार पडला होता, 7-7:30 वाजले असेल. नैवेद्य करायचं आहे, तर म्हटलं चला थोडंफार शूट करू, काय नैवेद्य बनवते तुम्हाला दाखवते. तर लोणच्याच्या बरणीमध्ये तांदूळ भरून ठेवलेले मी, कारण लोणचं छोट्या काचेच्या बरणीत भरलेलं होतं आणि घ्यायला पण सोपं पडतं, इथल्या इथे तांदूळ रोजच लागतात. तर आज मी ना डाळ भात बटाट्याची भाजी असा स्वयंपाक करते. गोड वगैरे काही करणार नाही, कारण दिवसभर लाडू केलेले आहे, तर देवांना लाडूचा प्रसाद दिला गेला होता, त्यामुळे मग म्हटलं चला मस्त डाळ भात मला आवडतो खूप आणि पूजालाही डाळ भात खायचा होता. तर इथं मी फक्त मुगाची डाळ घेतलेली आहे, 2 ते 3 पाण्याने आता ही स्वच्छ धुवून घेणार आणि पातेल्यामध्ये शिजवणार आहे मुगाची डाळ मी. तर कुकरमध्ये काही शिजवत नाही, पातेल्यामध्ये पण 5 ते 10 मिनटातच ही डाळ आहे ना छान मस्त शिजते. आणि कुकरमध्ये मी बाजूला आहे ना साधा भात आणि अजून एक डब्बा लावायचा आहे मला, तर त्यामध्ये मी ना स्वच्छ बटाटे धुवून ठेवले. बटाटे पण बॉईल करायचे होते बटाट्याची भाजीसाठी. तर कुकर छोटा असल्यामुळे ना 3 डबे काही त्यामध्ये बसत नाही आणि डाळ पण शिजलेली होती, तर इकडच्या शेगडीवरती डाळ फोडणीला टाकली होती मी. आणि आता बटाट्याची भाजी करते. तर बटाटे बॉईल झालेले होते, थोड्याशा मोठ्या मोठ्याच फोडी करते. कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता सर्व काही कढईमध्ये ना परतत ठेवलेलं होतं. तर मी ना स्वयंपाक करण्यात खूप स्पीडमध्ये करते, कारण मला स्वयंपाक करताना जास्त वेळ लागत नाही. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येत असतात की ताई तुम्ही एवढं सर्व काम कसं मॅनेज करतात, तर त्यावरती पण एक व्हिडिओ करा. तर नक्कीच मी एक व्हिडिओ करेल. आणि खरं सांगते, मी एवढं काम करते दिवसभर, आपला बिझनेस पण असतो, लाडू मसाले सर्व करायचं, व्हिडिओ करायचा, एडिट करायचा, त्यावरती पुन्हा व्हॉइसओव्हर करायची, तरी पण मी अजून रेसिपी वगैरे काही केलेली नाही. शॉर्टवरती पण माझी एवढ्यात रील आलेली नाही आहे. तर चला म्हटलं ऑर्डर खूप जास्त आहे ना, तर त्या कंप्लीट करण्याच्या नादात हे बाकीचं सर्व काही राहूनच गेलेलं आहे. पण तरी मला जितकं होईल तितकं मी सारखं करतच राहते. चला आता इथे बोलता बोलता बटाट्याची भाजी पण मस्त झालेली आहे आणि नैवेद्याचे ताट पण इथे मी भरून घेतलेले आहे. तर असं तूप टाकते डाळ भातावरती आणि देवघरात देवांना सर्वांना ताट बनवली. चला आता माझा व्हिडिओ इथे संपवते. आजची पूजा, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. परत उद्याला भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.